तो श्रोत्यांचा नमस्कार. तो आज इस जगह पे जमने वास्तु का कारण होंदा कि आज बहुत ही एक बड़ा मौका होंदा. तो आज सबसे पहले हमारे अध्यक्ष, हमारे संगठन के अध्यक्ष श्री चैतन्य लाला चंदुरकर, चैतन्य लाला चंदुरकर, इनका स्वागत करत वास्ता. हमारे कार्यक्रम के उपाध्यक्ष श्री ओमलाल सुंदरलाल हिवाड़े, इनका स्वागत करत वास्ता. हमारे कार्यक्रम के सचिव श्री बाबुएंद्र सिंह गावंडे, इनका स्वागत करत वास्ता. और आज के हमारे प्रमुख उपस्थिति श्री कुणालराव पवनराव शिरभाते, इनका स्वागत करत वास्ता. तो आज के कारण का एक सबसे महत्वपूर्ण कारण ऐसा होंदा कि श्री कुणालराव पवनराव शिरभाते, इन्होंने 1-2 साल पहले एक वादा करत वास्ता, लेकिन उस वादा का तो पूरा नहीं करत वास्ता, लेकिन 1-2 महीने पहले जो वादा करत वास्ता, वो वादा आज पूर्ण करत वास्ता. तो आज हम इन्हीं का स्वागत करत वास्ता. आज मैं हमारे उपाध्यक्ष श्री ओमलाल सुंदरलाल हिवाड़े, इनको विनंती करत वास्ता कि सबसे पहले वो आन वास्ता और उनका अभिनंदन करत वास्ता.
आम्ही गुलदस्ता देत असता तुम्हाला. आभार मानतो तुमचे.
श्रोतांनो तो नमस्कार वास्ता. अब मैं फिर से ओमलाल सुंदरलाल हिवाड़े को एक विनंती करत वास्ता कि वो इनको एक दुपट्टा देत वास्ता. अब मैं श्री कुणालराव पवनराव शिरभाते को वास्ता विनंती करना चाहत वास्ता कि वो दो शब्द इस मौके पे प्रस्तुत करत वास्ता.
तर आजच्या या आनंदी प्रसंगी मला खूप आनंद होत आहे की मी ऑल क्लिअर झालो आहे. तर सर्वांनी माझ्या सुखामध्ये सामील झाले याचं मी आभार मानतो आणि असेच चांगले चांगले होऊ द्या, म्हणजे मी चांगले चांगले पार्टी देत राहील. ऑल सगळं चांगले राहा, बस हेच विनंती. टाळ्या.
खूप छान. असं श्रोत्यांनो, आप आज विचार करत वास्ता, इतका सुंदर व्यक्ती कसा बोलत वास्ता, किती छान विचार मांडत वास्ता. तर आता मी आमचे उपाध्यक्षांना विनंती करत वास्ता, दोन शब्द या मौक्यावरती प्रकट करत वास्ता.
मी मित्रांनो.
ओय, चालू.
हॅलो हॅलो मित्रांनो, मी आता काही शब्द प्रेमाचे बोलणार आहे.
तो गुलदस्ता होता.
खूप आमच्या अथक प्रयत्नानंतर जवळपास 3 वर्षानंतर आता आम्ही थर्ड इयरमध्ये आलेलो आहोत. मी एक व्हिडिओ काढलेला होता की त्यामध्ये यांनी सांगितलं होतं की 500ची पार्टी देणार आहे, पण ते खूप काळ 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 बितला, पण ते काही क्षण आले नाही. पण या सेममध्ये यांनी एक असं काम करून टाकलेलं आहे, आम्ही इकडे तिकडे घेऊन ठेवलेलं आहे. यांनी आम्हाला 750 रुपयाची पार्टी दिली, पण त्यातले 50 माझे होते. पण 700ची पार्टी दिलेली आहे, यासाठी यांचा खूप हार्दिक मी अभिनंदन करतो.
वापस सांगा तर कॅन्सल होता.
धन्यवाद शिरभाते साहेब. तुमच्या बाबाला आमचा चरण नमस्कार, तुमच्या बाबाला.
काय सुंदर बोलत वाचता ओम हिवाडे सुंदरलाल हिवाडे यांनासाठी जोरदार ताल्या होऊन वाचता. खूप उच्च व्यक्तिमत्वात वाचता, दोन दोन दुकान सांभाळत वाचता, पण इथे येऊन यांचा सन्मान करत वाचता. आता मी आमच्या सभेचे अध्यक्ष श्री चैतन्यलाल बंटीलाल चांदूरकर यांना विनंती करत वाचता, दोन शब्द ह्या मौक्यावरती प्रस्तुत करत वाचता.
चरस गांजा मेरे को प्यारा.
धन्यवाद, मला बोलण्याचा तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. श्री आजच्या कार्यक्रमाचे श्री पाहुणे कुणाल शिरभाते आणि उपाध्यक्ष ओम हिवाळे यांना मी नमस्कार करतो. आज आपली कुणाल भाऊ यांनी आपल्याला पार्टी दिली आहे, त्यांच्याबद्दल मी खूप आभार मानतो. त्यांनी तिथे एक कांड केला होता, त्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. आम्ही बर्गर खात होतो आणि एक त्या ते काय झालं, कुणालला खूप खुशी झाली त्यामुळे, आणि ते कोल्ड्रिंक अशी बॉटल होती आणि बॉटलला असं कुणाला धक्का दिला, असं ते पाणी सांडून गेलं. तिचे का म्हणे, अरे तिची बाई का म्हणे एक कामवाली, ते बाई म्हणे अरे याचा पहिला वेळ आहे म्हणे, अरे अरे सांडतच असते म्हणे, याचा पहिला वेळ आहे म्हणे, अरे यार असं नव्हतं म्हणायला पाहिजे. आता मी माझ्या भाषणाचा समाप्त करतो. याच्या पुढे विवेक भाऊ आपले कार्यक्रमाला सांभाळेल.
एक मिनिट, एक मिनिट. भाऊच्या स्टोरी टेलिंगला आम्ही 10 पैकी 10 गुण देणार आहोत. त्यांनी कहाणी
पूछा किसी ने? पूछा किसी ने?
अशी सांगितलेली आहे ती बायाची ते. तर आता पुढचं आपला कार्यक्रम विवेक भाऊ सांभाळणार आहे.
तर चैतन्य दादा बंटीलाल चांदूरकर यांनी खूप चांगलं सांगितलं वाचता, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ वाचता. आता आम्ही आमच्या नॉन पंजाबी कोऑपरेटिव्ह बँकचे सचिव श्री बाबूराव सिंग गावंडेंशी एक संपर्क साधू इच्छितो, बाकी वो सामने आपल्या समोर काही मत मांडतील.
तर सर्वांना धन्यवाद मला माईक दिल्याबद्दल. ह्या मोठी हस्तीबद्दल मी काय बोलू, यांच्यासाठी तर शब्द पण खूप कमी आहे. आज त्यांनी जे पार्टी दिली, त्यांच्या त्या पार्टीच्यानं आमच्या मनात एवढी मोठी भावना त्यांच्याबद्दल आज हे झाली आहे की काय सांगू मी. आज आमच्यासाठी त्यांचा स्तर इथे आलेला आहे, इथे.
तर हे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. मला कॉल येत आहे, कारण मला कॉल पण अटेंड करायचा आहे. तर धन्यवाद.
श्रोत्यांनो, जैसे आप बघन वाचता, श्री बाबूंद्र सिंग गावंडे खूप बिझी माणूस वाचता. नॉन पंजाब टू पंजाब बँकचे एकमात्र मॅनेजर असते वाचता, तर त्यामुळे त्यांना खूप काम असतं वाचता. तर आज खूपच सुंदरपणे या कार्यक्रम पार पडला श्रोत्यांनो, तर त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. त्यांनी आमचे कमीत कमीत म्हणजे वेळ काढून ते इथे आले आणि त्यांनी आपल्याला दिले. श्री उपाध्यक्ष साहेब ओमलाल सुंदरलाल हिवाडे यांचे दोन दोन डेरे आहे, दूध डेरे आहे दोन दोन, दोन्ही यांचे एक्झिक्युटिव्ह हेड आहे, तरी ते इथे आलेले आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. श्री कुणालराव पवनराव शिरभाते यांचे दोन तबेले आहे म्हशीचे, तरी ते त्यांचे म्हैस सोडून तिथे दूध काढायला आले.
हे स्वतः दूध दोयतात आपले.
आणि सगळ्यात मोठा महान हस्ती जे आमचे अध्यक्ष आहे श्री चैतन्यलाल बंटीलाल चंद्र, यांचे भोजपुरी स्पीकिंग क्लासेस पण आहे, त्यांचे भोजपुरी स्पीकिंग क्लासेस पण आहे, त्यांच्या मित्रांना सोडून इथे आले आहे. आणि लास्टली आमचे साहिल सिंग गावंडे, बबेंद्र गावंडे, जे एक बँक मॅनेजर आहे. तर मी इथे सगळ्यांना इथे आभार मानतो आणि लवकरच भेटूया पुढचे कार्यक्रमात. तर यांना आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्री करून एक जॅकेट पण विकत घेतले आहे.
अरे जॅकेट घालून, घालून, घालून.
जॅकेट.
उलटं घाल, असं उलटं बस, खाली बस.
उभे, उभे राहा. असे, असे बसा.
हा. अबे, मांडे, असं.
काच असंच त्यांनी वापरलं.
चेन नाही लागत. चेन नाही लागत.
का तर असंच रात्री वापरलं असतं.
चला तर मित्रांनो, वस्ती हे आमची ठेक्यावरची चर्चा भाग 1 होता वस्ती. तर यावेळेस आमचे लकी उपभोक्ता कुणाल शिरभाते असतील, पुढच्या वेळेस कोणी दुसरे असतील, तेव्हा आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत बल्ले बल्ले पाजी.
बल्ले बल्ले.
मुझसे बाहें ना छुड़ा, कहीं खो ना जा, जो भी।